आज जागतिक महिला दिन. आजच्या या महिला दिनी सखी महिला बचत गटाच्या अध्यक्ष सौ संगीता महादेव बरुरे यांच्या उल्लेखनीय कामगिरीवर प्रकाश टाकणे महत्त्वाचे ठरते. अवघ्या सातवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या सौ संगीता बरुरे यांनी बचत गटाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणाच्या दिशेने केलेली कामगिरी प्रेरणादायक आहे. कोरोनाच्या काळात मास्क बनवणे आणि पर्यावरणपूरक कापडी पिशव्या तयार करणे यासारख्या उपक्रमांद्वारे अनेक महिलांना त्यांनी स्वावलंबी बनवले. सखी मोबाईल टॉयलेट म्हणजेच फिरते शौचालय, सेप्टिक टँक सफाई यांसारख्या स्वच्छतेच्या उपक्रमात त्यांचे योगदान मोलाचे आहे. त्यांच्या या कार्याचे समाजातील विविध स्तरांतून कौतुक करण्यात आले, तसेच त्यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. सौ संगीता महादेव बरुरे त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेण्यासाठी या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर पूर्ण मुलाखत पाहण्यासाठी लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या शहरात, Latur या शहरामध्ये स्वच्छतेच्या संदर्भात अभिनव स्वरूपाचं आगळं वेगळं कार्य करणारं एक बचत गट आहे आणि त्या बचत गटाच्या प्रमुख आहेत संगीता महादेवजी बरुरे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याविषयी सांगायचं असं म्हणजे की एक स्वच्छतेचा विभाग आहे किंवा शौचालयाच्या संदर्भात आपल्या समाजामध्ये ते काम करणारा विशिष्ट वर्ग आहे, त्यांच्याशिवाय हे काम कोणी करत नाही. पण यांच्या बचत गटाच्या वतीनं मोबाईल टॉयलेट म्हणजे फिरतं शौचालय चालू केलेलं आहे. यासोबतच त्यांच्या वतीनं एक अशी एक यंत्रणा उभी केलेली आहे की आपल्या घरातील जे सेप्टिक टँक असतो किंवा शौचालयाचा हौद जो असतो तो क्लीन करणे किंवा तो स्वच्छ करणे अशी मोहीम आहे. त्यासोबतच ते कापडापासनं पिशव्या बनवण्याचं एक चांगलं कामही करत आहे. अनेकदा महिला चूल आणि मूल असं करून बसलेल्या असतात, पण या महिला संगीताताई बरुरे जे आहेत अक्षरशः समाजाला एक दिशा मिळेल अशा पद्धतीचं कार्य करीत आहेत. आज आपण त्यांच्याकडे आलो आहोत मुलाखतीसाठी. नमस्कार ताई, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. माझे नाव संगीता महादेव बरुरे, राहणार इंडिया नगर.
हो.
आणि माझ्या कामाचं म्हणाल तर सखी महिला बचत गटाअंतर्गत सखी सक्शन मशीन आणि माझं स्वतःचं म्हणजे माझा स्वतःचा उद्योग म्हणलं तर सखी मोबाईल टॉयलेट म्हणजे फिरते शौचालय.
हो, काय असते हे फिरतं शौचालय म्हणजे तुम्ही काय करता? म्हणजे कुठे यात्रेत, समारंभाच्या ठिकाणी नेता? किती युनिट आहेत, हे काय आहे स्वरूप?
म्हणजे हे युनिट म्हणजे खरंच आगळं वेगळं आहे आणि हेच ह्याची जनजागृती खूप महत्त्वाची आहे.
हो. बर.
जसे की तुम्हाला सांगण्याच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छिते की सध्या स्वच्छता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि स्वच्छतेमधलाच हा एक पार्ट आहे.
हो. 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 हो.
पार्ट म्हणजे आपण जे उघड्यावर शौच करत होतो पूर्वीपासनं, त्यासाठी शासनाने खूप मेहनत घेऊन स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जे घरोघरी टॉयलेटची जी उपलब्धी केलेली आहे, तर त्या उपलब्धीमध्ये काय होतं, ते स्वच्छ ठेवणं इथपर्यंत घरची जिम्मेदारी करतात, पण ज्या वेळेला ते त्याचं एक प्रमाण असतं ते भरतं, त्यावेळेला ते उपसा करण्यासाठी एक विशिष्ट वर्ग आपल्यासाठी पूर्वीपासनं हे होता, अस्तित्वात होता.
हो. हं. हो. हो. बरोबर. हो. हं.
पण असं नाही आहे सर्वांनाच स्वच्छतेची गरज आहे.
हां.
स सर्वजण काम म्हणजे ती एक आपली काळाची गरज आहे स्वच्छता म्हणजे. तर त्यासाठी आम्ही सक्शन मशीन उपलब्ध केलं बचत गटाअंतर्गत. आणि त्याच्या पुढे जाऊन आम आम्हाला त्या फील्डमध्ये गेल्यानंतर असं लक्षात आलं की फक्त एवढ्यावर न थांबता आपण जेव्हा बाहेर फील्डवर जातो तर बाहेर गेल्यानंतर काय होतं, घरामध्ये आपल्याला सवय लागलेली आहे टॉयलेटमध्ये जायची, तर बाहेर आपण ज्या ज्या कार्यक्रमामध्ये जातो तिथे आपली कुठेतरी दुरअवस्था होऊ नये ह्यासाठी हे आम्ही फिरते शौचालय उपलब्ध केलं.
किती युनिट आहेत हे तुमच्याकडे? किती म्हणजे वाहन किती, एका वाहनावर किती ते शौचालय असतात, काय असतंय त्या?
सर हे सिंगल सिंगल आहेत आणि हे जसं आपण पंढरपूरच्या यात्रेच्या वेळेला, तुळजापूरच्या यात्रेच्या वेळेला जे टॉयलेट असतात तसे प्रम तशा प्रकारचे आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. हो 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 हो. बर बर. होय.
आणि जवळजवळ माझी सुरुवात तीसपासून झाली होती.
हो.
तर दोन म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला माझ्यापाशी तीस टॉयलेट घेऊन मी सुरुवात केली आणि माझ्यापाशी सध्या क्वांटिटी साठ आहे सर.
हां. साठ आहेत.
हो,
मग हे तुम्ही भा कसं देता यात्रेमध्ये काय कोण?
भाडे तत्वावर देतो सर.
बरं बरं. कसं भाडं आकारता? ते भाडं संबंधित संस्था देतात का? का तुम्हाला हे काम मिळ मिळवण्यासाठी जावं लागतंय का? का ते लोक संपर्क करतात आपल्याशी?
नाही, आपल्या Latur साठी म्हणलं तर हे पहिलंच युनिट आहे, त्यामुळं आपणच सगळीकडे पुढाकार घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
होय. जातो. हो. होय.
आणि त्याच्या पुढे जाऊन हे कामाची खूप गरज आहे. ज्या ज्या ठिकाणी मोठे स मोठे समारंभ होतात, सप्ताह, सभा अशा त्या त्या ठिकाणी ह्या गोष्टीची खूप गरज आहे.
हं. हो. हो.
त्यासाठी आपण कधी साधतो, कधी त्यांच्या माध्यमातून ते संपर्क साधतात आपल्याशी.
बरं. आता हे सिद्ध आता सध्या तुमचं सिद्धेश्वर यात्रेमध्ये चालू आहेत आणि साठ युनिट म्हणजे साठ शौचालय तिथं आहेत का आता?
नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये उमरस गावामध्ये ह्या ठिकाणी खूप मोठा सप्ताह झाला, तर तिथे आपले पन्नास क्वांटिटी होती सर.
बरं. हो. बर बर.
यात्रेमध्ये दहा होती कालपर्यंत आणि आजपासून आपण तिथे पंचवीस ठेवले.
होय होय होय. अच्छा. याचं व्यवस्थापन होतं का व्यवस्थित? तुम्ही काय करता मग त्याचा महिला जो असतोय त्याची विल्हेवाट कशी लावता, कुठे लावता?
हो सर.
त्याचं कसं असतं व्यवस्थापन म्हणजे की आपण ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी रोज एकदा ते सक्शन करणे, त्यामध्ये जे सर्व साठलेलं असतं ते सक्शन करणे, परत दोन टाईम त्यांची साफसफाईसाठी वर्कर ठेवलेले, त्यांच्याकडून काम घेणे, व्यवस्थित पाणी आहे का बघणं, वेळोवेळी फिनेल मारणं, अशा प्रकारचं व्यवस्थापन असतं.
होय. हो. हो. होय. आता हे मोबाईल टॉयलेट आहेत, याच्याशिवाय आपल्याकडे सेप्टिक टँक स्वच्छ करण्याचं यंत्रणा आहे. तर हे काम तर तसं स्थानिक स्वराज्य संस्थेचं किंवा महानगरपालिका ग्रामपंचायतीचं आहे. तर यात स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका कमी पडले म्हणून हे करावं लागते असं काही झालं?
नाही, तसा विषय झाला तर सर कसं आहे, असा आपण म्हणजे विचार नाही करायचा, कारण आपली लोकसंख्या खूप आहे आणि तसं विचार केला तर प्रत्येक ठिकाणी शासन आपल्यासाठी बऱ्याच नवनवीन योजना का आकारलं जाते आणि त्यावेळेला काय होतं, काही वेळेला काही यंत्रणा कमी पडली तर तिथं त्या स्वच्छतेसाठी एक दोन होतं.
एक बर. होय. हो.
तर मला म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की प्रत्येक ठिकाणी जर शासन चालवत असताना प्रायव्हेट यंत्रणेची बी गरज आहे, कारण लोकसंख्येचं प्रमाण वाढलेलं आहे.
बर. हो. होय. बर बर. खाजगी स्वरूपातले जे सेप्टिक टँक आहेत, तर आता मला ते दुरुस्त करायचं किंवा स्वच्छ करायचं आहे, हे किती चार्ज तुम्ही आकारता आणि तुम्ही ही जी यंत्रणा उभी केलेली आहे, रोज असं काही प्रतिसाद मिळतोय काय याला?
प्रतिसाद म्हणजे दोन वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला, कारण हे लोकांना माहितीच नव्हतं की अरे आपण मशीन थ्रू पण, कारण प पूर्वीपासनं एक काही विशिष्ट वर्ग मॅन्युअली पॉवरनं काम करत होते, पण आता मशिनरीनं पण काम केल्यानंतर आपलं आरोग्य, आपलं वात आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणं हे प्रत्येकाची जिम्मेदारी आहे आणि तेवढी मानसिकता झालेली आहे.
होय. बर. हो हो. होय. होय.
त्यामुळं बंदमधून बंदमध्ये नेणं आणि पारदर्शक काम करून घेणं एवढे इथपर्यंत समाजाची जनजागृती झाली आहे.
हो.
आणि ते होत असताना प्रायव्हेट म्हणजे सर कसं असतं, काय झालेलं आहे, वीस पंचवीस वर्षापासनं आपण शौचालयाचा वापर करतो, न पंच्याहत्तर टक्के करत होते, पण आता शंभर टक्के करतात.
हो. होय. बरं. हो हो होय होय. होय.
पण ते त्या लोकांचं कसं झालं, इत इतक्या दिवसापासनं ते वापर करतात, पण त्यांना आत्ता लक्षात येते की अरे आपण हे ह्याला डिस्पोज केलं पाहिजे, ह्याचं काम करून घेतलं पाहिजे.
बरं. हो.
मग त्यावेळेला काय होतं, ज्या वेळेला आपल्या महापालिकेच्या <clears throat> यंत्रणा आहे ते पण व्यवस्थित देतात, वेळेवर देतात, पण कसं ज जनसंख्या एवढी झाली आहे की प्रत्येक ठिकाणी ते अवेलेबल होऊ शकत नाही.
हो. हो.
त्या ठिकाणी ज्या वेळेला अर्जंट असतं त्यावेळेला आपण तिथं उभं तात्काळ आपली सर्व्हिस देतोच सर.
मग काय स्वरूप आहे तुमचं हे? लोक कसे संपर्क साधतात आणि किंवा लोकांनी संपर्क साधायचा हे आता वैयक्तिक सेप्टिक टँक दुरुस्त स्वच्छ करून घ्यायचं आहे किंवा हे ट मोबाईल टॉयलेट वापरायचं आहे, तर लोकांनी संपर्क स कसा साधायचा किंवा तुमच्याकडे असं काय विशेष मोबाईल नंबर आहे का, कसं संपर्क साधतात?
सध्या तर आपण प्रत्येक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपला मोबाईल क्रमांक दिलेला आहे प्रत्येकाला.
अच्छा, बरं. हो. आता हे सेप्टिक टँक दूर स्वच्छ करायचे इथं, तर त्यासाठी किती चार्ज आकारता, काय आहे ते?
चार्ज हां चार्ज म्हणजे सर आपण सर्वसामान्यातूनच आपण वर येतो आणि ही संधी जी दिलेली आहे आपल्याला बचत गटाअंतर्गत दिलेली आहे.
हो, होय. बरं बरं.
तर बचत गटाअंतर्गत संधी देते वेळेला आपण काय विचार केला की आपण जर ह्या अडचणीत असतो आणि ही अडचण आपल्यावर आली असती तर आपण त्यावेळेला काय काटकसर केली असती, ते एक आपण डोक्यामध्ये घेऊन तसाच विचार करून ज्या त्याला जे आपण मेंटेनन्स करतो तेवढंच आपण दर आकारतो.
होय. हं.
कारण आपल्याला कमवण्यासाठी खूप काही आहे, पण आपण ज्या उद्देशानं ह्या फील्डमध्ये उतरलेलं आहे तर त्यासाठी तीन हजार रुपये ट्रिप घेतो आपण, म्हणजे आतापर्यंत.
हो हो. हो. अच्छा. बरं बरं.
आणि त्याच्यामध्ये बचत गटात म्हणजे एखाद्या घरी जर आपण कामासाठी गेलो आणि ते त्या घरातली जर महिला बचत गटात असेल तर विशेष महिलांसाठी म्हणजे अठ्ठावीसशे रुपये ट्रिप घेतो, म्हणजे दोनशे रुपये तिच्या सन्मानासाठी, तिच्या घरामधून तिला प्रोत्साहित केलं पाहिजे की अरे तू काहीतरी बचतीच्या मार्गात आहेस म्हणून तुझ्यामुळं आपल्याला कुठेतरी त्यांना डिस्काउंट मागायची गरज लागली नाही, असं तिचा एक सन्मान वाढावा म्हणून आम्ही दोनशे रुपये बचत गटातल्या महिलेला कमी घेतो, अठ्ठावीसशे रुपये महिला बचत गटातल्या महिलेला घेतो.
हो हो. अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं. हं. बरं बरं.
आणि बाहेर जे Latur पासून पंच्याहत्तर किलोमीटर पण काम करतो आपण, तर त्यासाठी तीन हजार रुपये ट्रिप घेऊन जे रनिंग चार्जेस आहेत वन टाईमचे तेवढे एक चार्ज लावतो आपण.
हो. बरं. होय. हो हो. मग हे जो म महिला आहे त्याची विल्हेवाट कुठं लावली जाते, काय आहे?
त्याची विल्हेवाट एकतर आपण डिस्पोजला करतो सर.
बरं
आपण निलंगा नगरपालिकेसोबत आपलं टाईप झालेलं आहे, रेणापूर नगरपालिकेसोबत टाईप झालेलं आहे, आपल्या Latur महानगरपालिकेनं आपल्याला पर परमिशन दिलेलं आहे.
बरं. होय. बरं बरं.
तर निलंगा नगरपालिकेमध्ये पण डिस्पोज आहे आणि Latur नगरपालिकेला पण डिस्पोज आहे.
हो. तुमचं शिक्षण तर केवळ सातवी झालं आहे, ह्या आयडिया तुम्हाला कशा काय सुचल्या, एवढं स्वच्छता या प्रकाराकडे काय प्रेरणा कशी काय मिळाली?
तर कसं असतं, देवानं महिला म्हणले की एक प्रेरणादायी स्वरूप बनवलेलं आहे,
बरं. मुळात महिलाच ही प्रेरणास्त्रोत आहे मुख्यतः.
स्रोत आहे.
होय होय
फक्त तिच्यामध्ये काय देवानं तिला जोपासायसाठी दिलेलं आहे ह्याची ज्या वेळेला तिला लिंक लागेल त्यावेळेला त्या पावलावर जर चालत गेली महिला तर निश्चितच प्रत्येक महिला प्रेरणादायी आहे.
होय होय. हो. बरं.
आणि त्याच्या पुढे जाऊन राहिला विषय आपल्याला म्हणजे वेगळं काही करण्याची संधी भेटण्याचा, तर प्रत्येकाला एक संधी ही देव देतच असतो. पण फक्त संधीचं सोनं कसं करायचं आणि त्यातल्या त्यात मला संधी माझ्या परिस्थितीनं दिलेलं आहे आणि मला प्रेरणा प्रोत्साहित आपल्या इथल्या सर्वच म्हणजे जे विचारातले विचारवंत आहेत, जसे की आपल्या कलेक्टर मॅडम, आयुक्त साहेब, एस पी सर, म्हणजे असं नाही की माझं शिक्षण कमी आहे म्हणून माझ्याकडे हे नाही कधी असं, म्हणजे माझ्यात कुठली जिद्द आहे, कुठली धडपड आहे, मी काय करू इच्छिते, मला माझं मी काय करू शकते, मला जेवढा अभ्यास नव्हता तेवढा मला ह्या सर्वच म्हणजे मान्यवरांनी मला म्हणजे प्रत्येक वेळोवेळी प्रोत्साहित करून माझी म्हणजे माझ्यामध्ये एवढी म्हणजे एक काळ असा होता सर की मला माझ्या घराच्या बाहेरल्या लोकांना कसं बोलायचं किंवा त्यांच्याशी कसा संपर्क आपण ठेवायचा हे मला काहीच माहिती नव्हतं.
होय. हो, होय. होय. होय, हे माहिती आहे. बरं.
ज्या वेळेला मी ह्या फील्डमध्ये उतरले त्यावेळेला माझ्यात किती बदल झाला, कसा बदल झाला हे मला पण माहीत नाही.
हो, बरं, बरं. हे सगळी यंत्रणा उभी केली, तर हे कशी उभी केली, म्हणजे बचतमधून केली का शासनानं कुठून मदत केली ही यंत्रणा देण्यासाठी तुम्हाला?
नाही सर, एवढी सगळी मोठी यंत्रणा मी स्वतः करणे इतपत माझी आर्थिक परिस्थिती नव्हती आणि फक्त माझी जिद्द आणि काम करण्याची एक वेगळीच ही होती.
होय.
त्यामुळं मला स्टार्टिंगला माझं शिक्षण कमी असल्यामुळं मला बचत गटातून संधी भेटली आणि बचत गटातून संधी भेटल्यानंतर सर्व सर्व महिलांच्या इच्छेनं आम्ही ते सक्शन मशीनचं काम केलं.
होय. हो.
त्यामध्ये अनुभव आल्यानंतर माझी आणखीन काम करण्याची मानसिकता वाढली. त्यावेळेला मला जिल्हा उद्योगकून म्हणजे मार्ग
मुख्यमं मुख्यमंत्री सहायता रोजगार.
रोजगार हां त्या त्या योजनेअंतर्गत मला जिल्हा उद्योगचे महाव्यवस्थापकांकडून खूप छान प्रकारे मार्गदर्शन भेटलं.
बरं.
मला आर्थिक सहाय्य बँक ऑफ बडोदाने केलं आणि ह्या सगळ्यांच्या म्हणजे प्रोत्साहनानं आणि वेळोवेळी मिळणाऱ्या मार्ग म्हणजे ते मार्गदर्शन रूपामधून माझ माझं काम करण्याची क्षमता वाढली आणि आज मला पण असं वाटते की खरंच मी एवढं करू शकते का?
बरं, बरं. मार्गदर्शनामुळे. बरं, बरं. हे अनेकदा असं वाटतं की आता आम्ही आहे, अभिमानानं बाहेर सांगतो पत्रकार आहे, कोण तर सांगतंय कारखानदार आहे, कोणी आणखी काय सांगेल, पण आता तुमची ओळख अशी झाली की अरे ह्या शौचालय साफ करणाऱ्या महिला येतात, तर अशी ओळख होणं तुम्हाला काय अपमान वाटतो की काय भूषण वाटतंय
सर,
असं काही, किंवा वेगळं असं काही वाटत नाही का तुम्हाला, किंवा आपली ओळख अशी होते?
स्वच्छता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि प्रत्येकाने जर मला फक्त मोठ्याच का कार्यातून ओळखावं असं जर झालं, मला माझ्या कामाचा खूप अभिमान आहे.
मग होय.
आणि
किंवा हे स्वच्छतेचं काम ही एक सर्वश्रेष्ठ काम आहे जे गांधीजीपासनं केलेलं आहे, असं काही वेगळं वाटायचं तुम्हाला काही नाही?
नाही सर, मला पहिल्या स्टार्टिंगला ज्या वेळेला मी हा विचार घेतला मनामध्ये आणि ज्या वेळेला मी पहिलं कार्यामध्ये उतरले त्यावेळेला मला खूप म्हणजे टार्गेट केलं होतं.
हां, होय.
पण कसं आहे, तो भूतकाळ होता आणि ती एक आपली आपली टिकण्याची मानसिकता आहे का नाही ह्याची एक आपली परीक्षा होती.
बरं बरं. हो होय. या सर्व कामामध्ये तुमचे कुटुंबीय, मिस्टर असतील, मुलगा असेल किंवा इतर नातेवाईक असतील, यांचा सहभाग किंवा प्रोत्साहन आहे व्यवस्थित?
सर, बाहेर म्हणजे माझे इतर नातेवाईकांचं मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, पण मला माझ्या आईवडिलाच्या संस्काराने, माझ्या मिस्टरांच्या साथीने आणि माझ्या लेकरांच्या प्रोत्साहनाने जे बळ मला भेटत गेलं त्यासाठी मी बाहेर माझ्यासाठी लोकांचं काय वक्तव्य होईल किंवा लोक माझ्याबद्दल काय विचार करतात ह्याचा माझ्या मनामध्ये विचारच येऊ दिला नाही.
बरं बरं. म्हणजे घरात. होय होय.
माझ्या परिवारानं मला एवढं सपोर्ट केलेलं आहे.
अनेकदा म महिला आहेत ना, चूल आणि मूल यातच व्यस्त असतात. पण आज समाजात अनेक प्रश्न आहेत, महिलाचे विषय असेल, स्वच्छतेच्या संदर्भात असेल, बेरोजगारीच्या संदर्भात असेल, आणि आज महिला दिन आहे, तर या निमित्ताने तुम्ही काय संदेश महिलांना द्याल?
सर, एवढा संदेश देण्याइतपत मी मोठी आहे का?
नाही नाही नाही, काय काय वाटतंय आपल्याला, काय वाटतंय असंही सांगता येईल?
आजच्या परिस्थितीला महिला सक्षम होणं, महिला आर्थिक सक्षम होणं आणि महिलेच्या विचारामध्ये बदल होणं, महिला जर एक विचारवंत असेल तर घरातला प्रत्येक सदस्य मार्गी लागतो.
हो हो.
आणि चालू ज्या परिस्थिती आहेत त्या परिस्थितीला सर एकट्यानं करणं आणि एकट्यावर घर चालवणं हा विषयच नाही राहिला. तर प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही स्किल असते आणि ज्या गोष्टी मा मला वाटतात म्हणजे काहीतरी वेगळं आहे, तसं सर्वच महिलांमध्ये काही ना काही वेगळं वेगळं असतं. फक्त तुम्ही सर्वांनी आपला आत्मविश्वास कायम ठेवा आणि प्रत्येक आलेल्या संधीचं सोनं करत चला. आणि परत एकदा चॅनलच्या वतीनं, माझ्या वतीनं महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सखी मोबाईल टॉयलेट या संदर्भात आपणा कोणाला सेवेचा लाभ घ्यायचा आहे किंवा यांचा उपयोग करायचा आहे तर आम्ही आमच्या या स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधल्यास त्यांच्या सेवेचा आपणास उपयोग करून घेता येतील. धन्यवाद.
धन्यवाद.